मी आपल्याला अ, माझा नमस्कार करतो. मंचावर उप उपस्थित मान्यवरामध्ये आपल्या संस्थेचे अध्यक्ष अ, गणेशदादा हक्के पाटील साहेब, ते ते सुद्धा एक सनदी अधिकारी राहिलेले आहेत आणि कदाचित आपल्या अ, या जे अहमदपूर आहे, आपला अहमदपूर तालुका आहे, तर आपल्या अहमदपूर तालुक्यामधून कदाचित ते पहिलेच अ, सनदी अधिकारी राहिलेले आहेत आणि आमचे सुद्धा प्रेरणास्थान अ, साहेबच आहेत, कारण अ, आम्ही सुद्धा त्यांच्याकडे बघूनच पुढे या क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ते या ते खूप चांगल्या प्रकारे समजू शकतात की एक सनदी अधिकारी होण्यासाठी अ, कोणते काय काय प्रयत्न करावे लागतात आणि अ, कशा पद्धतीने करावे लागू शकतात. तर ते एक त्यां- त्यांना ते त्याची खूप चांगल्या पद्धतीने जाणीव आहे आणि कदाचित त्याचमुळेच की आपल्या शाळेमध्ये मी आत्ता बघत होतो की वेगवेगळे उपक्रम जे घेतलेले जात आहेत, तर कदाचित त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनामुळेच किंवा त्यांना त्याची जाणीव असल्यामुळेच त्याची छाप आपल्याला या आपल्या शाळेतल्या विविध उपक्रमावर अ, दिसून येत आहे. आणि एक सनदी अधिकारी होण्यासाठी या सगळ्याच गोष्टींची आवश्यकता असते आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्या शाळेतून सुद्धा येणाऱ्या काळामध्ये, जसं मॅडमनी अ, एक ठाम विश्वास व्यक्त केला होता की येणाऱ्या काळामध्ये या शाळेतून सुद्धा वेगवेगळे अधिकारी घडतील आणि मला पूर्ण अपेक्षा आहे की ते अ, सत्य होणारच आहे. त्यानंतर अ, आपले मुख्याध्यापिका अ, रोडगे मॅडम, अ, सर्वप्रथम तर मी मॅडमशी दिलगिरी व्यक्त करतो, कारण अ, जवळपास फेब्रुवारी महिन्यापासून हा कार्यक्रम अ, ठरत होता, परंतु अ, माझी माझी व्यस्तता किंवा इतर काही कारणामुळं, मी पुण्याला असल्यामुळं वगैरे ते शक्य झालं नाही. पण at the end of the day या वर्षाच्या शेवटच्या दिवशी का होईना पण अ, याच वर्षामध्ये तो कार्यक्रम झाला, याचा पण मला आनंद आहे. आणि कदाचित या कार्यक्रमामधून तुम्ही प्रेरणा घेऊन उद्यासाठी म्हणजे नवीन वर्षासाठी काही चांगले संकल्प कराल अशी अपेक्षा अ, आहे. तसेच माझा सहकारी मित्र अ, प्रसाद सुद्धा इथे आहे, तर माझ्या माझ्या वतीनं अ, प्रसाद, तुझे खूप खूप अभिनंदन. आणि one of the toughest exam आपल्या, जसं जेई ॲडव्हान्स ही एक खूप टफ एक्झाम मानली जाते, कदाचित त्या तेवढीच किंवा मी तर त्यापेक्षा जास्त म्हणेल, सी एची एक्झाम जी असते, सी पी टीची एक्झाम असते, ती one of the toughest exams in India आहे. तर ती एक्झाम तो पास झाला आणि आपल्या परिसराचं नाव त्याने खूप वाढवलेलं आहे, तर त्याबद्दल खूप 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 त्याचं अभिनंदन आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आपल्या यशामध्ये आपले आई वडील, आपले कुटुंब यांचा खूप मोठा वाटा असतो, आपले शिक्षकवृंद यांचा खूप मोठा वाटा असतो. आता इथं माझे वडीलसुद्धा आहेत आणि अ, प्रसादची आईसुद्धा इथं उपस्थित आहे. तर अ, मी प्रसाद आणि माझ्या दोघांच्याही वतीनं आमच्या कुटुंबियांचं पण इथं आभार मानतो. आणि आपल्या शि- आपल्या शिक्षणामध्ये म्हणजे आत्तापासून मला ज्या ज्या शिक्षकांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे, माझे वडील माझे पहिले शिक्षक आहेत आमच्या घरातून, त्याच्यानंतर मी केशवराज शाळेमध्ये शिकलो, तिथं माझे शिक्षक आहेत, त्याच्यानंतर मी शाहू कॉलेजमध्ये शिकलो, अ, आयसरमध्ये शिकलो, वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या अ, वेगवेगळ्या ठिकाणी मला ज्यांनी खूप मार्गदर्शन केलं डायरेक्टली इनडायरेक्टली, त्या सर्व शिक्षकांचं मी इथं आभार मानतो.
तसं मला आता हे आपलं मार्गदर्शनाचं सेशन आहे, तसं मला फक्त इथं दोन तीन गोष्टी मांडायच्या आहेत की जे आता मी साहेबांशी सुद्धा आमची त्याच्या त्याच्यावर चर्चा झाली. बघा, आपण लातूर पॅटर्न म्हणून शिक्षणासाठी आपण खूप प्रसिद्ध आहोत आणि पूर्ण जसं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली ओळख एक हार्डवर्किंग एरिया असा आहे. म्हणजे आपले विद्यार्थी जिथे जिथे गेलेले आहेत, ज्या ज्या कॉम्पिटिशनमध्ये आपण पार्टिसिपेट केलेलं आहे तिथं आपण अव्वल क्रमांकानं आहोत किंवा आपण चांगल्या पद्धतीनं कम्पीट करत आहोत. तसा जर विचार केला तर आज मेडिकल कॉलेजेसमध्ये जसं एम्स आहेत किंवा आपले गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, तर त्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के विद्यार्थी हे आपल्या लातूर पॅटर्नमधून गेलेले असतात. पुण्यामध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला भेट दिली तर तुम्हाला असं लक्षात येईल की साठ ते सत्तर टक्के विद्यार्थी हे लातूरच्या बॅकग्राऊंडचे आहेत किंवा लातूर पॅटर्नच्या बॅकग्राऊंडचे आहेत. तर या गोष्टीचा आपल्याला नक्कीच खूप खूप अभिमान आहे. परंतु आता आपल्याला थोडंसं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपला प्रवेश वाढवण्याची गरज आहे. जसं की आता मी साहेबांशी बोलत होतो, त्यांचं पण असंच म्हणणं होतं की आता आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढे जायला पाहिजे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आता आपल्याकडं प्रसाद आहे जो सी एची एक्झाम क्वालिफाय झालेला आहे आणि आपल्या एरियामध्ये जर आपण बघितलं तर खूप कमी सी ए आहे आणि अधिकाऱ्यांचं प्रमाण पण आपल्या एरियामध्ये तसं खूप कमी आहे. जसं की आता आमच्याच बॅचमध्ये जवळपास सहाशे बावीस अधिकारी आहेत आणि त्यापैकी माझे जे मित्र आहेत तर ते अहमदनगर जिल्ह्यातले जवळपास साठ प्लस मित्र अहमदनगर एकट्या अहमदनगर जिल्ह्यामधले आहेत. परंतु दुसरीकडं आपण जो आपला लातूर पॅटर्न आहे किंवा शिक्षणाच्या लातूर लातूर पॅटर्नसाठी आपण प्रसिद्ध आहोत तिथं, तर त्या तिथं मात्र आपलं प्रमाण हे फक्त एकोणीस आहे, म्हणजे आपण त्यांच्यापेक्षा वन थर्ड आहोत. ठीक आहे, तर आपल्याला या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्या करायचं आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी कसे पुढे जाईल याची जी जबाबदारी आहे ती आपल्या लातूर जिल्ह्यातील सर्व पालक असतील किंवा आपल्या वेगवेगळ्या शाळांमधले वेगवेगळे जे शिक्षक असतील तर त्या सर्वांची ती जबाबदारी आहे की आपले विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं पुढे जाईल यावर आपण काम करणं गरजेचं आहे. तसंच गणेश दादांसोबत आता चर्चा झाली असताना सरांनी पण सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षामध्ये कमीत कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं त्यांना लातूर लातूरमध्येच किंवा आपल्या अहमदपूरमध्येच वेगवेगळ्या सुविधा कशा पुरवता येईल याकडे ते स्वतः जातीनं लक्ष देणार आहेत असं त्यांनी सांगितलं. तर त्याबद्दल मी त्यांचं परत एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आपल्या आईवडिलांचा, बघा आपल्याला शिक्षणाची जी सोय असते किंवा शिक्षणाची जी आपली सुरुवात असते ती आपल्या आईपासून, वडिलांपासून, आपल्या घरापासून होत असते. तर त्याच्यामुळं आपण आपल्या आईवडिलांचा मान राखणं, आपल्या आईवडिलांच्या गोष्टी पालन करणं, तसंच आईवडिलांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या त्यांना त्यांच्या कलेनं समजून घेऊन त्यांची आवड निवड या सर्व गोष्टींचा म्हणजे त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करूनच त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये एक चांगलं करिअर करण्याची संधी देणं हे आपल्या घरातूनच झालं पाहिजे असं मला वाटतं. कारण घर हीच आपली पहिली शाळा आहे. त्याच्यामुळं मुलांनी सुद्धा आपण सर्वजण आता लहान लहान विद्यार्थी मित्र आहात तर आपल्या आईवडिलांचं ऐकणं आणि आईवडिलांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कलागुणांना वाव देऊन त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणं हे आवश्यक आहे.
कारण असं असं दिसून येत आहे की समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याला वेगवेगळ्या दुसऱ्या विषयामध्ये आवड आहे, चित्रकलेची आवड आहे, परंतु लातूरमध्ये काय आहे, सगळ्यांना मेडिकल किंवा इंजिनिअरिंग तिकडेच जायचं आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की एक चांगला चित्रकार आपण मिस करतोय किंवा एक चांगला खेळाडू आपण मिस करतोय. तर असं नाही झालं पाहिजे. दिवसभर शाळा आहे, त्याच्यानंतर ट्युशन्स आहेत, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना स्वतःचे छंद जोपासता येत नाहीत, आवडीचा खेळ जोपासता येत नाही. मग असं परिस्थिती निर्माण होत आहे की कदाचित विद्यार्थ्यांचं बालपण कुठेतरी हरवलेलं आहे आणि मग विद्यार्थी मोबाईलकडे जायला लागतात. आपण जसं आता माझ्या वडिलांनी पण सांगितलं की मोबाईलचा विषय खरंच खूप गंभीर विषय आहे, परंतु त्याच्यावर मात म्हणून आपल्याला मोबाईल नाही तर काय, फक्त मोबाईल नाही असं सांगण्यापेक्षा मोबाईल नाही तर काय, मग त्याच्यासाठी आपल्याला खेळ जोपासले पाहिजेत, छंद जोपासले पाहिजेत. आणि जसं मी इथं बघितलं की वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होते, जसं अवांतर वाचनासाठी एक वाचन प्रेरणा उपक्रम होता किंवा लॉ कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांचं इथं संमेलन झालेलं किंवा एक उपक्रम झालेला, तर असे वेगवेगळे उपक्रम करून घेऊन विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये एंगेज ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर शिक्षकांसाठी सुद्धा शिक्षकांची सुद्धा ही जबाबदारी आहे. म्हणजे की आता आपण मी जसं म्हणालो पहिली शाळा आपल्या शाळेमध्ये जात असतात, तर त्याच्यामुळं आपल्या जीवनावर प्रभाव पाडणारा एक खूप महत्त्वाचा घटक म्हणजे आपले शिक्षक असतात. म्हणून शिक्षकांनी सुद्धा ही गोष्ट हेरली पाहिजे की विद्यार्थ्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यामध्ये कोणते गुण आहेत, मग ते आपण ते कम्युनिकेट करणं फॅमिलीसोबत आणि त्या गुणांना प्रोत्साहन देऊन त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या फील्डमध्ये एक्सेल करण्यासाठी प्रवृत्त करणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या शिक्षकांचा आदर राखला पाहिजे, ते आपले आईवडिलांसमान आहेत असं मानून आपण त्यांचा आदर राखला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे की स्पर्धा परीक्षांचं एक जे महत्त्व आहे, स्पर्धा परीक्षा म्हणजे वेगवेगळे, आता तुम्ही सध्या विद्यार्थी दशेमध्ये आहात, तुम्ही वेगवेगळ्या एक्झाम देतात. जसं मॅडमनी सांगितलं की पाचवी सातवी अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या परीक्षामध्ये वेगवेगळे आपले विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं पुढे जात आहेत. तर तुम्ही असंच ते यश संपादन करणं कंटिन्यू करत राहा दहावी अकरावी बारावीपर्यंत, कारण नंतर ज्या वेगवेगळ्या एक्झाम असतात त्या सर्व एक्झाम्सचा बेस या सगळ्या पाचवी सातवीच्या एक्झाम्स आहेत. त्याच्यामुळं आत्तापासूनच आपल्याला कॉम्पिटिशनची सवय असणं, त्या प्रवाहामध्ये आपण असणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जसं सायन्सवर जास्त फोकस आहे, तर मला इथं तुम्हाला आवर्जून सांगावं असं असं वाटतं की जे आपले इतर विषय आहेत, जसं इतिहास आहे, भूगोल आहे, तर त्या विषयावर सुद्धा तुम्ही फोकस द्या. त्या विषयावर सुद्धा शाळेमधून किंवा घरून, जसं आपण बघतो की सायन्ससाठी ट्युशन आहे, मॅथ्ससाठी ट्युशन आहे, पण मग आपण कुठेतरी इतिहास आणि भूगोल अशा विषयांना दुर्लक्षित करतो आणि त्यामुळं जेव्हा स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला पाचवीपासून इतिहास आणि भूगोलाची पुस्तकं वाचावी लागतात. तर जर आपण ते आत्ताच कंप्लीट केलं किंवा आत्ताच त्याला आपण एक चांगला न्याय दिला त्या विषयांना शाळेमधून किंवा घरून, तर आपल्याला नंतर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जास्त करण्याची गरज पडणार नाही. तर त्याच्यामुळं ते एक खूप महत्त्वाचं आहे. मी बाकी जास्त वेळ घेणार नाही. शेवटी आता आज नवीन वर्षाचा शेवट, जुन्या वर्षाचा आपला शेवटचा दिवस आहे. उद्यापासून इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष सुरू होत आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला फक्त एक संकल्प म्हणजे अपेक्षा आहे की तुम्ही प्रसाद असेल किंवा आमच्याकडून प्रेरणा घेऊन, आम्ही पण कुणाची तरी प्रेरणा घेऊन इथंपर्यंत आलो, तुम्ही पण आमची प्रेरणा घेऊन इथून पुढे जावं. तर त्यासाठी तुम्ही पण आज काहीतरी चांगला संकल्प करावा आणि उद्यापासून त्या संकल्पाचं किंबहुना आत्तापासूनच त्या संकल्पाचं पालन करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तर माझ्या मागं तुम्ही म्हणा, मी तुम्हाला पाच संकल्प सांगणार आहेत, चार पाच, तर तुम्ही माझ्या मागे म्हणा. मी दररोज नियमितपणे वृत्तपत्र वाचेन. मी दररोज नियमितपणे अर्धा तास अवांतर वाचन करेन. मी माझ्या आयुष्यामध्ये एक खेळ जोपासेन. मी माझ्या आयुष्यामध्ये किमान एक छंद जोपासेन. मी दररोज वेळेचे पालन करीन, शिस्तीचे पालन करीन. मी माझ्या आई वडिलांचा, वडीलधाऱ्यांचा आणि गुरुजनांचा नेहमी आदर करेन. ऑल the best. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण आयुष्यामध्ये असंच खूप खूप पुढे जाल ही अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा शाळेने मला इथं येण्याची आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल शाळेचे, गणेशदादांचे, रोडगे मॅडमचे आणि आपल्या सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.